नमस्कार, मी अजय वसंत गोंदावळे, प्रभाग क्रमांक 9 मधून शिवसेनेचा अधिकृत उमेदवार म्हणून ही निवडणूक लढत आहे. निवडणुकीला सामोरे जात असताना आम्ही विकासाचा मुद्दा हाच अजेंडा घेऊन चालत आहे. या प्रभागात ज्या काही सोयी सुविधा दीपकभाईंनी केलेल्या आहेत, त्या ज्या सोयी आहेत त्या सोयी सुविधांचा आम्ही विचार करून त्या लोकांपर्यंत आम्ही पोहोचवत आहोत. लोकांना नवीन काय सुविधा आम्ही देणार आहोत, लोकांसाठी आम्ही नवीन काय करणार आहोत हे सांगत आहे. अशा अनेक योजना आहेत ज्या लोकांना हव्या आहेत. उदाहरणार्थ एक पाणी पुरवठ्याची जी व्यवस्था आहे, ती पाणी पुरवठ्याची व्यवस्था आता जी गरड विभागातून एक पाण्याची टाकी बांधली गेलेली आहे दीपकभाईंच्या माध्यमातून, त्याचा फायदा लोकांना होणार आहे. जनतेला त्या पाणी टाकीतून 57 कोटीची नळ पाणी योजना आहे, त्या नळ पाणी योजनेतून ते पाणी त्या टाकीमध्ये जाणार आहे आणि त्या टाकीतून ते पाणी लोकांना ते पाणी पुरवलं जाणार आहे. अशा प्रकारची पाण्याची जी लोकांचे जे थोडेसे प्रॉब्लेम आहेत पाण्यासंबंधी, ते संपूर्णपणे मिटले जाणार आहेत आणि येत्या 6 महिन्यात हा विषय निकाली काढणार आहे. कारण सर्वोदय नगर विभागापासून पाण्याची पाईपलाईन घालण्याचं काम सुरू झालेलं आहे. नवीन पाईपलाईन, जी पाईपलाईन होती पूर्वीची ती 40 वर्षापूर्वीची होती, ती एक 3 इंची पाईपलाईन होती. आता दीपकभाईंच्या माध्यमातून 6 इंची पाईपलाईन घातली जात आहे आणि लोकांना पाणी पुरवठा मुबलक प्रमाणात होणार आहे. त्यामुळे ती कायमस्वरूपी पाणी पुरवठ्याची विषय संपणार आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी आता जे खोदकाम झालेलं आहे, या खोदकाम झाल्याचं पण दीपकभाईंनी परवा दिवशीच मला जेव्हा संपर्क साधला तर त्यांनी मला सांगितलं की निवडणूक संपल्यानंतर त्या सर्व रस्त्यांची पाईपलाईन, गॅसची पाईपलाईन व पाण्याची पाईपलाईन हे झाल्यानंतर संपूर्ण रस्त्यांची पुन्हा डागडुजी म्हणजे नवीन रस्ते परत केले जातील. त्यासाठी आपण शिंदे साहेबांशी बोललेलो आहोत आणि शिंदे साहेबांनी ते हे केलं आहे की सावंतवाडीसाठी एक विशेष निधी देणार आहेत. त्या माध्यमातून हे सगळे रस्ते परत पूर्ववत केले जातील. या ठिकाणी स्ट्रीट लाईटची व्यवस्था असेल किंवा गटराची योजना व्यवस्था असेल, हे व्यवस्थित आहे. या ठिकाणी कधी तुम्हाला असं जाणवलं नसेल यापूर्वी की या विभागातून फिरताना की कधी कुठे पाणी साठलं आहे पावसाचं किंवा या ठिकाणी काही कचरा साठला आहे. मुळात सावंतवाडी सारखी दीपकभाईंच्या माध्यमातून सावंतवाडी नगरपालिका एवढी स्वच्छतेने चालवली जाते की या ठिकाणी तुम्ही बघितलं तर मंगळवारचा बाजाराचा विचार करा तुम्ही, मंगळवारच्या बाजारी किती तिथे बाजार अर्धावट संपल्यानंतर जे टाकून गेलेले असतात, पण तुम्ही रात्री रातोरात आमचे नगरपालिकेचे कर्मचारी ते साफ करून असं तुम्हाला वाटणार नाही की काल मंगळवारी इथे बाजार झाला. अशा प्रकारे जे काम आमचे सावंतवाडीचे नगरपालिकेचे कर्मचारी सुद्धा करतात, खरोखर त्यांना माझा खूप खूप धन्यवाद. कारण सावंतवाडी स्वच्छ ठेवण्यामागे आमच्या कर्मचाऱ्यांचा खूप मोठा वाटा आहे. आणि सावंतवाडीत कुठेही काय असेल, मी कधी जर फोन केला की माझ्या सर्वोदय नगर विभागामध्ये चुडतं पडली आहेत किंवा काय कचरा पडला आहे, कोणी काय जरी हे असेल, लगेच ताबडतोब त्या ठिकाणी ती माणसं येऊन तो कचरा वगैरे उचलून एकदम पूर्ववत करून देतात. खरोखर मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. अशा प्रकारे सगळ्यांकडे हा विषय गेला असल्यामुळे या प्रभागात मी फिरत असताना जी आम्ही कामं केलेली आहेत, लोकांच्या काय मोठमोठ्या समस्या नसतात, छोट्या छोट्या समस्या असतात. कुठे स्ट्रीट लाईट पेटत नाही, कुठे पाणी येत नाही, कुठे काय अडलं आहे, कुणाचं तुडत घरावर पडणार आहे, अशा गोष्टी ज्या बारीक बारीक गोष्टी असतात अशा ठिकाणी मी जाऊन प्रत्येक कुटुंबाशी माझी नाळ चांगली जोडली असल्यामुळे माझ्या शब्दाला मान देऊन ती लोक सुद्धा माझ्याशी तसंच वागतात आणि त्या समस्या, छोट्या छोट्या समस्या सुटल्या जातात. त्यामुळे या प्रभागात फिरत असताना मला लोकांचा चांगला आशीर्वाद आहे. मुळात हा प्रभाग आहे हा सुसंस्कृत प्रभाग आहे. या प्रभागातील लोक हे उच्च शिक्षित आहेत, बिझनेसमॅन आहेत, नोकरीदार आहेत, शिक्षक आहेत, वकील आहेत, इंजिनियर्स आहेत, बिल्डर्स आहेत. अनेक प्रकारचे लोक या प्रभागात राहतात, अनेक जातीचे लोक या प्रभागात राहतात आणि इथे जातीय सलोखा चांगल्या पद्धतीने राखला जातो. दीपकभाईंच्या माध्यमातून इथे सगळी लोक गुणागोविंदाने आम्ही वावरत आहे. त्यामुळे प्रत्येक घरात, ज्या घरात जातो मी, कॅथलिक लोकांच्या गेलो घरात तर ते कॅथलिक लोक मला आपल्या क्रॉसच्या समोर उभे करतात, जीससचा आशीर्वाद मला देतात. मुस्लिम लोकांच्या घरी गेलो तर ते मला तसा आशीर्वाद देतात. आमच्या हिंदू लोकांच्या घरी गेलो तरी ते मला आपल्या देवाऱ्यापर्यंत जाऊन तिथे आम्हाला आशीर्वाद देतात. असं आम्हाला दोघांनाही, मी व माझ्यासोबत जी पूजा आरवारी म्हणून माझ्याबरोबर जी उभी आहे, असं आम्हाला दोघांनाही चांगला प्रतिसाद मिळतोय. आमच्या नगराध्यक्षांनाही चांगला प्रतिसाद मिळतोय. आमचे नगराध्यक्ष सुद्धा एक प्रख्यात वकील आहेत, चांगलं त्यांच्या भाषेवर प्रभुत्व आहे, तिन्ही प्रकारच्या चारही प्रकारच्या भाषा ते बोलू शकतात आणि लोकांमध्ये मिसळलेले आहेत. लोक सामान्य कुटुंबातून येऊन आज त्यांनी वकिलीची तर हे पूर्ण करून नोटरी पण झालेले आहेत आणि लोकांची कामं सक्षमपणे करत असल्यामुळे त्यांचा सुद्धा चांगला प्रतिसाद आहे. मला वाटतं आम्ही निवडून येण्यामध्ये कुठलीच समस्या नाही आहे. आणि मी सांगतो, सावंतवाडीमध्ये जास्तीत जास्त सीट या दीपकभाईंच्या माध्यमातून, संजू परब यांच्या माध्यमातून जे आमचं पॅनल उभं आहे त्या पॅनलला जास्तीत जास्त सीट मिळतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. मी अजय वसंत गोंदावळे, राहणार न्यू सालेवाडा सावंतवाडी, प्रभाग क्रमांक 9 मधून शिवसेना धनुष्यबाण या निशाणीवर मी ही निवडणूक लढत आहे. शिवसेनेचा धनुष्यबाण म्हणजे सुपरिचित धनुष्यबाण आहे. बाळासाहेब ठाकरे साहेबांनी जो हा धनुष्यबाण निशाणी घेतली होती तीच निशाणी, त्यांचेच विचार या माध्यमातून चालू असल्यामुळे शिवसेनेचे जे धनुष्यबाण ही निशाणी आहे ही सर्व परिचित आहे. त्यामुळे धनुष्यबाण हा आपल्यासोबत असल्यानंतर विजय निश्चित हे एक जे संकल्प आहे किंवा हे एक जे वाक्य आहे हे सार्थकी ठरणार आहे असं याच्यातून मला दिसतं. बाईंच्या माध्यमातून आमचं हे जे पॅनल उभं आहे धनुष्यबाण निशाणीवर, धनुष्यबाण निशाणीला आपण सर्वांनी मतदान करावं आणि सावंतवाडीतील शांतता, सुख व समृद्धी अशीच अबाधित राहावी अशी मी लोकांना विनंती करतो.